नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी नितेश सोनवणे बोलतोय Marathi Update या चॅनलवरून. लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. ज्या लाडक्या बहिणींना पती नाहीत, ज्यांना वडील नाहीत, ती कशी करायची भरपूर जणांचा प्रश्न होता. तो प्रश्न आता सुटलेला आहे, कारण लाडकी बहीण योजनेची KYC करताना ज्यांना पती नाही, ज्यांना वडील नाहीत त्यांच्यासाठी पर्याय आलेला आहे. त्यांची KYC कशी करायची या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहोत. कारण 18 नोव्हेंबर रोजी आज शासनाचा नवीन GR आलेला आहे. त्या GR मध्ये स्पष्ट माहिती दिलेली आहे आणि मी तुम्हाला KYC सुद्धा करून दाखवणार आहे आणि तुम्हाला पुढे कसं करायचं हे पण सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर व्यवस्थित व्हिडिओ नीट पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहणार आहेत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून किंवा लॅपटॉपमधून वेबसाईटवर यायचं, ladkibahinmaharashtra.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. इथे आल्यानंतर हा जो बॉक्स आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची KYC करण्यासाठी इथे क्लिक करा. या बॉक्सवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथे विचारेल लाभार्थी आधार क्रमांक. आता जे कोणी लाडकी बहीण आहे, जो कोणी लाभार्थी आहे त्या लाडक्या बहिणीचा आधार क्रमांक इथे टाकायचा आहे. लाडक्या बहिणीचा आधार क्रमांक इथे टाकल्यानंतर कॅप्चा आहे, जो नंबर दिसतात तो आहे तसाच तिथे टाकायचा आहे आणि मी सहमत आहे त्यावरती क्लिक करायचे आहे आणि OTP पाठवावरती क्लिक करायचे आहे. जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती OTP येईल. कधी कधी OTP उशिरा येतो, थोडा वेळ तुम्ही वाट पहा किंवा रात्री, सकाळी पहाटे तुम्हाला KYC करायची आहे. आता हा OTP येईल. OTP आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे, आता OTP आल्यानंतर तो OTP तुम्हाला बॉक्समध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आणि OTP टाकून आपला फॉर्म सबमिट करायचा आहे. आता सर्वजण विचारतील की याच्या पुढे आपल्याला काय करायचे आहे. सबमिट केला तर तुमचं काय आता झालेलं आहे. ज्यांना पती नाहीत, ज्यांना वडील नाहीत त्यांना एवढीच प्रोसेस करायची आहे. म्हणजे पहा, OTP टाकून सबमिट केला. आता विचारते वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर टाका, तर इथं कोणाचाही आधार नंबर टाकायचा नाही.
एवढीच अर्धवट KYC करायची आणि हात सोडून द्यायचा आहे. एवढंच काम तुम्हाला करायचं आहे. म्हणजे फक्त लाडक्या बहिणीचे आधार नंबर टाकून OTP घ्यायचा आहे. पुढे आपल्याला पतीचे किंवा वडिलांचे आधार नंबर टाकायचे नाही. फक्त जे काही पती आहे, वडील आहे, त्यांचे मृत्यू प्रमाणपत्र असेल किंवा घटस्फोट झाला, घटस्फोटाचे निराधाराचे प्रमाणपत्र असेल, ही नसेल, जर निराधाराचे प्रमाणपत्र असेल, जे काही कागदपत्र असतील ते तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेविका आहेत, ज्या काही तुमच्या गावातल्या अंगणवाडी सेविका आहेत त्याकडे तुम्हाला ती कागदपत्र म्हणजे तुमचं आधार कार्ड असेल, तुमचं घटस्फोट प्रमाणपत्र असेल, निराधार असेल किंवा मृत्यू प्रमाणपत्र असेल, ते तुम्हाला तुमच्या पतीचं मृत्यू प्रमाणपत्र जमा करायचं आहे. कोणाकडे जमा करायचं आहे तर अंगणवाडी सेविकांच्या GR मध्ये याचा स्पष्ट उल्लेख आहे. तुम्ही स्क्रीनवरती याचा जो GR आहे ते तुम्ही पाहू शकता की अंगणवाडी सेविकेकडे कागदपत्र तुम्ही जमा करायचे आहे. जर तुमच्या शेजारी जर शहरामध्ये अंगणवाडी नसेल तर तुम्ही जे काही महिला बाल विकास मंडळ अधिकारी आहेत त्यांच्याकडे सुद्धा जाऊन तुम्ही जमा करू शकता. तर अशा पद्धतीने ज्यांना पती आणि वडील नाही आहेत त्यांना अशा पद्धतीने KYC करायची आहे. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.